नमस्कार मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहे हँड पर्स. तर मी इथं उरलेलं ब्लाऊज पीसातलं कापड घेतलेलं आहे. तरी हे वेल्वेटचं ब्लाऊज पीसामधलं कापड घेतलेलं आहे मी. आणि इथं घेतलेलं आहे जी आपण कपडे आणतो शॉपिंग बॅग, तर ते शॉपिंग बॅगचं मी का पिशवीचं कापड कापून घेतलेलं आहे. इथं घेतलेलं आहे चेन आणि रनर. तर चला मी तुम्हाला याचं माप सांगते. तर याचं माप घेतलेलं आहे, असं घेतलेलं आहे बारा आणि असं घेतलेलं आहे, असं आपल्याला दहा घ्यायचं आहे. तरी उरलेलं आपण हे कट करून घेऊया. तर हे बघा, मी दहापर्यंत मार्किंग करून घेतलेलं आहे आणि कट पण करून घेतलेला आहे. तर आपल्याला एकदम सारखा पीस घ्यायचा आहे याचावाला, एक दहा बाय बाराचा. तर हे बघा, असं कट करून घेतलेलं आहे. तर आता आपण ही शॉपिंग बॅग बॅग घेतलेली आहे. आपल्याला ही अशी आतून आपल्याला ही ही पूर्ण पॅक करून घ्यायची याला. तर आता आपण हे पॅक करून घेऊया. तर हे बघा, आपण पॅक करून घेतलेलं आहे. उरलेलं आता आपण हे पिशवीचं कापड हे कापून घेऊया. तर बघा, मी बाकीचं कापड कट करून घेतलेलं आहे. तर आपण जे इकडून दहा इंचाचं घेतलेलं आहे तिकडून आपल्याला चेन लावून घ्यायची आहे. तर हे बघा, इकडच्या साईडने आपलं दहा आहे. तर आता आपण ही चेन इथं लावून घेऊया. तर आपल्याला अशी चेन उलटी ठेवायची आहे आणि इथून आपल्याला हिला पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा, मी टीप मारून घेतली आहे एका साईडने आणि आता आपल्याला हिला इथं दाब टीप देऊन घ्यायची आहे. या असं आतमध्ये ठेवून याला दाब टीप देऊन घेऊया. तर बघा, आपण अशी टीप मारून घेतलेली आहे आणि जे उरलेलं आहे ते रनरचं ते आपल्याला हे कट करून टाकायचं आहे. तर आता याला पण आपल्याला तशीच टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा असं, आणि एकूण टीप मारून घ्यायची आहे.
तर हे बघा, इथं आपण पक्क करून घेतलं आणि इथं पण पक्क करून घेतलेलं आहे. तर आता आपण ही चेन खोलून घेऊया आणि याला पण अशी आपल्याला इथं दाबटीप मारून घ्यायची आहे. तर बघा, दाबटीप मारून घेतलेली आहे. तर आता आपल्याला इथून आहे ना याच्यावाला थोडंसं असं बाहेर काढायचं याचा धागा यो रनर चेनचा. तर बघा, हे टोक आपण असे काढून घेतलेले आहे आणि हे कापड सुईचं करून घेतलेलं आहे. तर हे का हे धागे आपल्याला असे याच्यात घालून घ्यायचे असे. तर हे बघा, इकडच्या साईडने येते आणि आपल्याला अशी ओढून घ्यायची आहे. तर आपलं हे रनर एकदम पॅक होऊन जातं. तर हे बघा, पॅक झालेलं आहे. आता आपल्याला हे उलटं करायचं आहे. तर बघा, आपण उलटं करून घेतलेलं आहे आणि इकडच्या साईडने आपल्याला एक इंचभर सोडायचं आहे आणि मग आपल्याला इकडून टीप मारून घ्यायची आहे. तर आपल्याला ही पक्की टीप मारून घ्यायची आहे आता. तर बघा, मी दोन दोन टिपा मारून घेतलेल्या आहे, म्हणजे पक्कं होतं. तर आता आपल्याला ही चेन अशी सरळ करून घ्यायची आहे आणि हे सोयीचं करून घ्यायचं आहे आता आपल्याला. आणि याचे हे टोक हाताने चांगले काढून घ्यायचे. तर हे बघा, सोयीचं करून घेतलं आणि याचे टोकं पण चांगले पॅनाने असे काढून घेतलेले आहे. तर बघा, आपली किती सुंदर अशी प्रवासामध्ये पर्स तयार झालेली आहे मस्त. तर तुम्ही याच्यामध्ये असे छोटे मोठे आपलंवालं मेकअपचं सामान ठेवू शकता. तर हे बघा, भरपूर सामान बसतं याच्यामध्ये. तर तुम्ही लग्नाला किंवा प्रवासाला कुठं जात असाल तर तुम्ही अशी एकदम हँड पर्स मस्ती एकदम तयार झालेली आहे आणि तुम्ही पण घरी टाकीवपासून बनवू शकता. तर मी हे ब्लाऊज पीसातल्या कपड्यामधलं उरलेलं याच्यापासून हँड पर्स बनवून दाखवलेली आहे तुम्हाला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.